हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण 2025मध्ये MBBS BDS कॉलेजेसचे जे नवीन मान्यता प्राप्त आहेत, तर त्याचे आपण इथे सीट्स किती आहेत ते बघणार आहोत. ओके, जर चॅनलला नवीन असतात तर सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे लेटेस्ट अपडेट्स आहेत ते चॅनलवरचे तुम्हाला समजून जातील. ठीक आहे. आणि जर आमच्याकडे जर तुम्हाला counselling करायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मॅसेज करू शकता व्हॉट्सअपवर किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट देऊ शकता. आमच्याकडे एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये counselling करून दिली जाते बाकीच्या काउन्सिलरपेक्षा आणि तेही रिफंडेबल आपल्याकडे counselling फीज आहे. सो लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा, म्हणजे जेव्हा counselling आपली स्टार्ट होईल महाराष्ट्राची, तेव्हा आपल्याला तिथे इझिली आपली जी चॉईस फिलिंग आहे ते आपल्याला आधीच आपल्याकडे तयार असणार. ओके, काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा आणि जर पेड counselling करायची असेल तर नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. सो आता हे जे आहे 25मध्ये जे मान्यता प्राप्त झालेले कॉलेज आहे, सो याच्यामध्ये आपले जे आहे कॉलेज महाराष्ट्रातील, तर याच्यामुळे काय होणार आहे, आपले जे सीट्स आहेत ते वाढणार ऑब्व्हियसली. ठीक आहे. सो 1500 तरी आपल्या सीट्स हे वाढतील, 1000 2000 आपण म्हणू शकतो. यावेळेस कट ऑफ हा कमी जाईल. ठीक आहे. म्हणून ज्यांचे जे ऑल इंडिया रँक आहे जो त्यांना कमी वाटत असेल, जे काठावर आहेत, सो 1000 2000चा डिफरन्स येऊन तुमच्या तिथे 100% MBBSला नंबर हा लागू शकतो. ठीक आहे. सो बघा, आता इथे सर्वात फर्स्ट आपल्याला दिसते college Ayurvedic, sorry, government medical college Ahilyanagar, म्हणजे अहमदनगरचं कॉलेज. ठीक आहे. सो हे जे आहे हे MBBS कोर्ससाठी आहे आणि टाईप आहे त्याचा गव्हर्मेंट आणि टोटल सीट्स 100. तर आपल्या महाराष्ट्रासाठी इथे 85 सीट ह्या रिझर्व असणार आहे. ओके, आणि 15 सीट या ऑल इंडिया कोटामध्ये जातील, राईट. Then नंतर आहे, सो बघा इथे आहे ASPL CSMSS medical college and hospital Chhatrapati Sambhajinagar. जे काही CSMS होतं ते पहिले प्रायव्हेट आयुर्वेदिक कॉलेज होतं, तर आता त्यांनी अजून MBBS course देखील ॲड केलेला आहे. तर हे सेमी गव्हर्मेंट आहे, म्हणजे आपलं प्रायव्हेट कॉलेज आहे मेडिकलचं. ओके, आणि टोटल सीट्स आपण बघू शकतो 150 आहे. त्यातील काही NRA कोटाच्या असतील, काही ऑल इंडिया कोटाच्या असतील आणि बाकीच्या आपल्या स्टेट कोटाच्या असतील. ठीक आहे. त्यानंतर आहे third government dental college Jalgaon. जळगावचं एक डेंटल कॉलेज आहे नवीन. सो BDSसाठी आहे, गव्हर्मेंट आहे आणि सीट्स आहे 50. सो हे जे आहे आपले टोटल इतके कॉलेज यावर्षी तरी हे फिक्स येणार आहेत आपल्या लिस्टमध्ये, काउन्सिलिंगमध्ये महाराष्ट्राच्या. सो आपल्या सीट्स ह्या वाढण्याचे खूप जास्त चान्सेस आहे, म्हणजे तुमचा नंबर लागण्याचे चान्सेस हे तिथे वाढलेले आहे. ठीक आहे.
सो ज्यांना ज्यांनासुद्धा कट ऑफच्या जवळचा रँक आहे, सो त्यांना काळजी करायची गरज नाही, त्यांचा तिथे नंबर लागू शकतो. ठीक आहे. आणि तुम्हाला काही डाऊटच असेल तर स्टेट काउन्सिलिंगबद्दल तर तुम्ही मॅसेजवर किंवा कमेंटमध्ये सांगू शकता मला, किंवा आता पेड काउन्सिलिंगसाठीच तुम्ही तिथे नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, समजलं असेल? ओके, काही डाऊट असेल तर विचारा कमेंट्समध्ये आणि काउन्सिलिंगसाठी कॉन्टॅक्ट करा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, thank you.